ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. दख्खनचा राजा देव ज्योतिबा, वाडी रत्नागिरी, जिल्हा कोल्हापूरचे लाखो भक्त महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणात आहेत. चैत्र महिन्यात देवाची यात्रा भरते. या यात्रेला बेळगावचे मराठी भाविक मात्र चक्क बैलगाडीने प्रवास करत आपली वारी पूर्ण करतात. देवाच्या सासनकाठ्या येऊ लागल्या की बेळगावच्या नार्वेकर गल्लीतले ज्योतिबाचे भक्त आपल्या बैलगाड्या काढतात आणि ज्योतिबा डोंगराची वाट धरतात. गेल्या साठ वर्षापासून बैलगाडीतून पायीवारीची ही परंपरा सुरू आहे.
च्या नावानं चांग मला ज्ञानेश्वर सिद्धराय आष्टेकर. मी आम्ही बेळगाववरून पायी वारी, आता ही साठ वर्षाची परंपरा आहे. दादा महाराज आष्टेकर यांनी सुरुवात केली. ही आता तिसरी पिढी आहे. दादा महाराज, त्यांचे मुलगे, त्यांचे नातू आणि येताना हेब्बाळ, निप्पाणी, निप्पाणी, कागल, कोल्हापूर, कोल्हापूरला पंचगंगा नदीवर नदीला खीर भाताचा निवेद करून एकादशी दिवशी ज्योतिबा डोंगरावर येऊन आम्ही आता या पाच दिवस सतत ज्योतिबा डोंगरावर पालखीला मूर्ती घेऊन जाऊन आमचा तिथं मानाचा विडा देतात. ज्योतिबा देवस्थान वाडी रत्नागिरी तिथून आमच्या मूर्तीला मानाचा विडा देतात. तिथून आम्ही पाल अकरा तारखेला दवना, बारा तारखेला सभेना पालखी, बारा तारखेला रात्री पल सभेनाला पालखी गेल्यानंतर रात्री नऊ नंतर परतीचा प्रवास चालू होतोय. कागचा सकाळी पंधरा किलोमीटर, संध्याकाळी दहा किलोमीटर, इकडचं पाच के पाच दिवस जायचे, पाच दिवस यायचे.
किती दिवस लागतात जायला? पाच दिवस.
नार्वेकर गल्लीतले हे भक्त पाच ते सहा दिवस पायी चालत एकशे वीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार करतात. बैलगाड्या सोबत असल्या तरीही हे भक्त बैलगाडीतून प्रवास न करता पायी यात्रा करतात. या गाड्यांची चाकं, गाड्यांची रचना अतिशय आकर्षक आहे. बैलगाडी पाहताच कोणीही या बैलगाडी वारीच्या प्रेमात पडावं अशा आहेत. या वारीमध्ये तरुण, महिला, वृद्ध यांचा समावेश असतो.
झाले ते पन्नास वर्ष.
तुमचं वय काय आता?
बहात्तर.
पूर्ण पंधरा दिवस तुम्ही चालून येता.
हो हो.
काय थकवा, काय गोळ्या, औषधं?
काय काय नाही. मी माझ्यासाठी घेत नाही, दुसऱ्या कोणाला त्रास झाला तर त्यांना गोळ्या सगळा स्टॉक असतो माझ्याकडे. स्वतःसाठी काय घेत नाही मी.
बैलगाडीत काय काय असतं तुमच्या?
चारा असते, कुळती असते, पॉलिश कोंडा असते, धान्य वगैरे असते.
हं. अजून?
बेळगावातल्या नार्वेकर गल्लीतल्या दादा महाराज आष्टेकरांनी सुरू केलेली ही परंपरा आज त्यांची मुलगी तसेच सहकारी नेटानं पुढे नेत आहेत.
अनिता जाधव, मुळगाव आमचं बेळगाव.
बर.
माझ्या वडिलांचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं, ते पायी दरवर्षी म्हणजे पायी चालत जायचं.
बर.
आता ते आमच्यामध्ये नाही आहेत.
हं.
आणखीन त्यांची परंपरा माझे भाऊ, माझ्या भावाची मुलं वगैरे सगळी अजूनपर्यंत चालू ठेवले.
चालेल.
आमच्या सोळा बैलगाड्या आहेत आणि ही प्रत्येकाची इच्छा आणि देवावरची भक्ती आहे.
बर.
जे येणं ते सगळेजण भाविक आपल्या मनानं येतात इच्छेनुसार. ज्यांचं त्यांचं देव आपल्या ह्याच्यानं काम करत असतोय, भक्तीनं सगळेजण येतात.
साठ वर्ष झाली आमची ही परंपरा. त्याच्या अगोदरपासून बी आहे परंपरा, शाहू महाराजपासून परंपरा ही.
त्याच्या अगोदर पण आहे.
मागच्या वर्षी आम्ही आलो तेव्हा अठरा होत्या,
तुझ्या
बर.
या वर्षी झाल्या सोळा, आता पुढच्या वर्षी वीस होतील, बावीस होतील.
ते प्रत्येकाच्या येण्यावर आहे.
मग ते प्रत्येकालाच जमणार.
आता काय इथून येतो पण आम्ही हे करत नाही.
काही कारणास्तव काही जणांना जमत नाही.
हा जास्त
यायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, हे एक भक्ती होती की श्रद्धा होती की आपल्याला पायी जायचं, वारी करायची.
हं.
मग ते पायी वारी करताना सामान हे ते लागणार ना, मग तुम्ही कसं नेणार? त्यावेळेला गाड्या वाहनाची म्हणजे बैलगाडी वाहन. मग ते जी परंपरा जी झाली ती परंपरा ती बैल तेव्हा कायमची झाली.
काय
आणि अजून बी तिथे आता सगळे डॉक्टर, इंजिनियर, शेतकरी त्यांची मुलं आहेत, त्यांनी ह्या खास जत्रेसाठी सुद्धा गाडी तयार करून घेऊन गाडी येतात. एक आपली इच्छे बाबा बैलगाडी करून आपण जायचं.
तर माणूस जरी बसनं किंवा कार घेऊन जरी आला तर त्याला जरा तरी थकवा येतोय.
आणि काही कुटुंब अशी आहेत की त्यांची शेतीवाडी काही नाही, त्यातलं माहिती नाही, तरी बी सगळं बैल विकत घेऊन, गाडी विकत घेऊन करून ह्या वारी करतात.
पण आम्ही पंधरा दिवस चालतो बरोबर आम्हाला अजिबात काय नाही एवढं नळा नळाचं पाणी
वारी दरम्यान ही सर्व मंडळी एकत्र स्वयंपाक करतात. पंढरीच्या वारीप्रमाणे मोठ्या भक्तिभावानं ही वारी करतात. या वारीत अनेक उच्च शिक्षित ज्योतिबा भक्त आवर्जून येतात. वकील, इंजिनियर, महाविद्यालयातील तरुणही या वारीत सहभागी होतात.
परंपरा आपण जी ठेवलेली आहे ही मराठी संस्कृती नष्ट होत चाललेली आहे, पण आम्ही अबाधित ठेवलेली आहे त्याला राखून. पैकी लोक गाडी आहे, घोडा आहे, मोटरसायकल आहे, सगळे मोटरसायकली प्रवास करतात. आपण नाही, आपण बैलगाडीचाच प्रवास ठेवला आहे.
आणि हिरापा पाटील.
बस. रोज किती माणसाचा स्वयंपाक करता?
रोज दीडशे पावणे दोनशे असं डाळ भात भाजी.
हं.
द्वादशीचा पोळी पोळीचा नैवेद्य असतो देवाला, तो देवाला देवळात आम्हीच बनवतो तो पोळीचा नैवेद्य पण.
पुरुष.
हा
बेळगाववरून ज्योतिबाच्या डोंगरावर आलेल्या या बैलगाडी यात्रेमध्ये पंधरा बैलगाड्यांबरोबर एक विशिष्ट अशी गाडी आहे जिला बैलगाडा असं म्हटलं जातं. बैलगाडाची रचना एका विशिष्ट पद्धतीने करण्यात आलेली आहे.
तर ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
सांग मला.
मी प्रथमेश आष्टेकर, प्रॉपर मी बेळगावचे. आमच्यापाशी जवळपास आता सोळा बैलगाड्या आहेत. या सोळा बैलगाड्यांमध्ये आमचे खनगावचे तीन, तसेच खानापूरचे दोन, मंडोळी गावचे एक, परत बेळगाव विविध भागातील बैलगाड्या आमच्यासोबत आलेल्या आहेत. या या जत्रेसाठी जवळपास अडीचशे भाविक, सहा वर्षाच्या मुलापासून ते सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा यांच्यापर्यंत भाविक आहेत. या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे चैत्र यात्रा म्हणजे आपल्याला एक दिवाळी आणि दसरा अशी आमच्या मनात भावना येते. आमच्याबरोबर जवळपास आता ह्या पंधरा बैलगाड्यामध्ये हा गाडा आहे. या गाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे जवळपास दोन बैलगाड्या इतकं वजन असतंय. या गाड्यासाठी विशेष सराव केला जातो. मारुती मामा आमच्या गाव मंडोळी गावचे आहेत, त्यांची बैलजोडी या गाड्याला विशेष प्रकारची म्हणजे त्यांना तालीम दिली जाते, त्यांच्याकडून सराव करून घेतला जातो. त्यासाठी त्यांनी महिनाभर अगोदर बैलगाड्या बैलांसोबत आपले सराव घेतात आणि बैलांना विविध पोषक आहार दिला जातो.
ज्योतिबाची सासनकाठी पालखी झाली की पाच सहा दिवसांनी ही मंडळी वाडी रत्नागिरीचा निरोप घेऊन पुन्हा कर्नाटकात बेळगावी जातात. त्यांच्या या ज्योतिबा भक्तीला आणि बैलगाडीच्या अनोख्या परंपरेच्या वारीला TIME TO TIME न्यूजचा सलाम.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
चांगलं.